या व्हिडिओमध्ये आपण संक्रांतीची पूजा कशी करतात ते बघणार आहोत. पूजा साहित्य लागणार आहे. पूजेसाठी पाच सुगडं, दोन पंती, नवा पांढरा दोरा, हळदी कुंकू, नवीन कपडा, तिळगूळ, ऊस, गाजर, गव्हाच्या ओंब्या, मटार हरभऱ्याचे दाणे, बोरं व ताम्हण अथवा स्टीलचे ताट, दिवा व अगरबत्ती घ्यावी. पाच सुगडांना किंवा त्या बोळक्यांना दोरा बांधावा. त्यांना हळदी कुंकू लावावे. त्यामध्ये उसाचे काप, तिळगूळ, गाजर, गव्हाच्या ओंब्या, मटार हरभऱ्याचे दाणे, बोरं घालावे. वरती एक पंती ठेवावी. हे सर्व एका स्टीलच्या ताटात ठेवावे. वरतून एक नवीन कापड घालून झाकून ठेवावे. समोर निरांजन अगरबत्ती लावावी. ह्याचा अर्थ माझ्या संसारात धनधान्य, कपडालत्ता कशाची कमतरता पडू नये व माझ्या सुखी संसाराला कोणाची वाईट नजर लागू नये असा असतो. संक्रांतीला तिळाचे फार महत्त्व आहे. ह्या दिवशी महाराष्ट्रात तीळ व गूळ वापरून पदार्थ बनवण्याची प्रथा आहे. तिळाची चटणी, तिळाची वडी, तिळाचे लाडू, तिळगुळाची पोळी ह्याचा नैवेद्य बनवतात. घरासमोर सडा घालून रांगोळी काढली जाते. मकर संक्रांतीला नवीन लग्न झालेल्या मुलीला माहेरकडून काळी चंद्रकळा, हळद कुंकूची कोयरी अथवा करंडा देऊन तिळगूळ वापरून दागिने बनवून तिला परिधान करायला देतात. जावई बापूंना चांदीची वाटी तिळगूळ घालून द्यायची प्रथा महाराष्ट्रात आहे. संध्याकाळी महिलांना सुवासिनींना घरी हळदी कुंकूला बोलवून त्यांना हळद कुंकू अत्तर लावून वाण म्हणून बांगड्या, नारळ, आरसा, एखादी स्टीलची वस्तू किंवा फळ वाण म्हणून दिले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी एकमेकांच्या घरी जाऊन तिळगूळ देऊन आपल्या मनातील क्रोध, लोभ, भांडण विसरून एकमेकांशी गोड बोलायचे व आपले स्नेहसंबंधातील कटुता नष्ट करून मैत्री कायमची करायची असते. म्हणूनच ह्या दिवशी म्हणतात तिळगूळ घ्या आणि गोड बोला. तसेच एकमेकांना योग्य व चांगली दिशा दाखवायची. अशा प्रकारे गावोगावी पारंपरिकरित्या हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो.